विराटचं बघायला गेलं तर माझ्या मते विराट दोन हजार अठराची जी इंग्लंड सिरीज होती त्यानंतर विराटने टेस्टमध्ये ॲज सच फार काही ग्रेट केलेलं नाही आहे इन टर्म्स ऑफ परफॉर्मन्सेस.
हम्म. बरोबर बरोबर.
त्याच्या केपेबिलिटीवरती कोणाला असा डाऊट नव्हता की तो टीममध्ये असल्याने काय अटमॉस्फिअर असतं आणि in general the leader, the kind of leader he is.
हम्म. तो एनर्जी जी आणतो एकत्र ऑब्विसली.
So त्याच्यावरती डाऊट नाही कोणाला, पण इन टर्म्स ऑफ बॅटिंग त्याचा फॉर्म खूप गेला होता आणि तो खूप काळा झाला होता. सो माझं मत आहे की त्यांच्याशी आता कम्युनिकेशन कसं झालं, त्यांची रिटायरमेंट आली कशी, हे खूप चुकीचं होतं.
हा, त्यां- त्यांची त्यांनी रिटायरमेंट घेतली की त्यांना घ्यायला लावली हे आता माहित नाही.
मोस्टली इंडियन क्रिकेटमध्ये घ्यायलाच लावतात जेवढं आपल्याला माहिती आहे.
हम्म.
म्हणजे ते कंडिशनल असतं की ह्या कंडिशन्समध्ये तुम्ही घेता, डिरेक्टली सांगत नाही तू रिटायर हो असं सांगणार नाही कोणी कोणाला, पण तरी पण माझं म्हणणं आहे की ठीक आहे रिटायर झाले ते लोक, कारण आता जर पुन्हा एक सिरीज त्या अख्ख्या ह्याच्यात ते लोक जर फसले असते तर ते ती नास्ती थोडीशी म्हणतो ना, थोडीशी अजून ती खूप बिटर पण झाली असती रिटायरमेंट, की तेच आहे की फॉर्ममध्ये नसते झाले दोघं.
हा. हा. पण मला हा. हम्म. की जर फॉर्म मध्ये आले नसते दोघंही तर. हा.
जे की मला वाटतं की बीजीटी सिरीज जशी झाली ती झाली, पण रोहितने मागच्या इंग्लंड सिरीजला चांगलं परफॉर्म केलं होतं.
हम्म, बरोबर.
इव्हन विराटने पण डिसेंट नॉक्स काय काय, आणि विराटने त्या सिरीजला कॅप्टन्सी खूप भारी केलेली.
हम्म. कॅप्टनशिप खूप चांगली.
We if you know हे साठ over they should feel like a hell, ते खरं स्पीच होतं.
Lord's hell. हा.
सो त्या सिरीजमध्ये दोघांचा इम्पॅक्ट बघता त्यांचा इथे खूप रोल महत्वाचा ठरला असता. पण पुन्हा तेच आहे, if and बट्सचा हा अख्खा मुद्दा आहे.
हम्म.